नमस्कार, Swadanchi Maifal चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. परवा होळी आली आहे आणि अशावेळी खानदेशामध्ये पुरणपोळीसोबत खाल्ली जाते ती रशी. तर अशी ही चविष्ट रशी कशी बनवायची बघूया चला. तर अशा पद्धतीने आपण पुरणासाठी डाळ शिजवल्यानंतर ती उपसल्यानंतरचं राहिलेलं पाणी व ते पाणी जर आपल्याला पातळ वाटलं तर थोडीशी साधारणपणे 2 मोठे चमचे शिजवलेली डाळही यासाठी वापरत असतो. एरवी कधी आपल्याला ही रशी खायची इच्छा झाली तर पाव वाटी चणा डाळ अर्धा ग्लास पाणी टाकून कुकरला 3 शिट्या होईस्तोवर मस्त नरम अशी शिजवून घ्यायची आहे. ही रशी बनवण्यासाठी खानदेशामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण वापरलं जातं. त्या वाटणाच्या रेसिपीची लिंकही मी इथे तुमच्या माहितीसाठी देत आहे. कढईमध्ये मी पाव कप तेल ओतून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं जिरं घालून घेऊया. जिरे तडतडले आहे. यामध्ये आता कांदा खोबऱ्याचं हे वाटण घालून घेऊया. या वाटणामध्ये 2 चिमूट हिंग, 3 चमचे लाल तिखट, 2 चिमूट हळद व पाऊण चमचा गरम मसाला घालून घेऊया. आता हा मसाला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. मधल्या वेळात हे डाळीचं पाणी व डाळ आपण मिक्सरला बारीक करून घेत आहोत. हे पहा, मसाला चांगला तळला गेलाय, त्याला तेलही सुटलंय. आता यामध्ये आपण हे डाळीचं वाटलेलं पाणी घालून घेऊया. यामध्ये मी अजून 2 ग्लास पाणी घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पाण्याचे प्रमाण बदलू शकता. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून याला आता मोठ्या आचेवर चांगली उकळी येऊ देऊया. आता गॅस कमी करून त्यावर झाकण ठेवून 7 ते 8 मिनिटं ही रशी शिजू देऊया. हे पहा, रशी शिजून तयार आहे. त्याला मस्त तवंग आलेला आहे. आता यावर कोथिंबीर घालून घेऊया. आपली रशी पुरणपोळीसोबत खाण्यासाठी तयार आहे. नक्की बनवून पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. Swadanchi Maifal चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेचच करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स लगेचच येतील. चला भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय.